ऐकू येते का? बाळांनो, झोपता का नाही तुम्ही आता? चला झोपा बर. कोण कोण राहिले औषध प्यायचं? काय करायला लाव? झोपा म्हणले तुम्हाला, झोपा. झोपता का नाही तुम्ही? हाय नितीन दादा, हाय. झालं का जेवण? जरा आवाज बसलाय त्याच्यामुळे जरा आवाज वेगळा यायलाय. बाय.
काय झालं? Like done Meenakshi, thank you thank you. Meenakshi ताई, कुठून आहात तुम्ही? हॅलो ताई, कुठून आहात? सोलापूर जिल्ह्यातून आहे, छोटंसं खेडेगाव दादा ताई. खाना खाया का? हां, खाना खाया, जेवले दादा. तुमचं झालं का जेवण? नितीन दादा, लाईक सबस्क्राईब केलं का? का म्हणजे? काय जेवण बनवता तुम्ही? आज एकादस आहे दादा, शाबू केलता. शाबू, दह्याची भाजी, बटाट्याची. बोल बोलते की दादा, आवाज येई नाही का? ओके. लाईक करा दादा, सबस्क्राईब करा. काका कुठे जाता कामाला? जातेत लोकाच्यात कामाला. काय केलंय? खडू खाऊ नका नाही बघू, खाऊ नाही ते. तुम्ही कुठे राहता? सोलापूर जिल्ह्यात आहे, छोटंसं खेडेगाव दादा. ए काय खा तसलं खाऊ नये. आणि इकडं बघ, मला दाखव काय खाल्लं. आणि इकडं दादा, काय सांडलं तुम्ही? काय सांडलं पोराने बघा मसनीचं. काय सांडलं?
या इकडं, या इकडे, इकडे या. अजित दादा, हाय, हॅलो. जेवण झालं का? लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. ओ ओ. कशाला चावी लागते तुला? ओ. हाय भाभी, जेवण झालं का? नंदू दादा, झालं जेवण दादा. एकादस होती, आवरलं झालं, भांडी पिंडी सगळं घासून रॅकला लावून केलं ओके. मग आता लाईव्ह करायला लागले. ब्लाऊज कटिंग करायचे आहे, पोरं झोपण आहे ती. आमची जुळी बाळ आहे ती बघा ही. ए इकडे उचरक नका ना तसं करू दादा. कुठे राहता? सोलापूरमध्ये आहे छोटंसं खेडेगाव दादा. ए दादा नको ना बाळा. बघा ही लय आगावपणा करायला लागले ती. काय कर ए. ह्यांना 10 वाजले त्या तरी झोपी नाही, 10:30 वाजले तरी दोघंच्या दोघं जागे आहे ती. ब्लाऊज कट करताना मध्ये मध्ये करते ती म्हणून. आता बॉल खेळायला लागले त्या. उद्या बॉल खेळायची वेळ आहे होय. आता घासलेल्या भरण्याला काय करायला खाऊ इथं. आता तर घासून आणले मी, ठेव इथं, ठेव तिथं उघड.
काय म्हणता नंदू दादा? जातो आमच्या. ठीक आहे दादा. काकू बोलत नाही, शांतपणे लाईव्ह करून जाणे. नाही ना दादा, समोरचा बोलला तरच बोलते. नंदू दादा म्हणतात गुड नाईट. गुड नाईट दादा. लाईक करा, सबस्क्राईब करा. किरण दादा, काकू बोलत नाही, शांतपणे लाईव्ह करून जाणे. काय बोलता दादा? काय तर कमेंट केली तर त्याच्यावर बोलते. पण नवीन आहे. होय का? कुठून आहात नंदू दादा तुम्ही? गवसार पिल्यानो. अमरावती होय का? अरे गबसा पिल्यानो. होतं तिथं नेऊन ठेवा, होतं तिथं नेऊन ठेवा. अमरावती. होतं तिथं नेऊन ठेवा सगळं. या पटापट लाईव्हवर लाईक करा, सबस्क्राईब करा. काही ना काही खोड्या करत बसते.
काय झोपाय जायचं तुला? कुठं? नको, इथे खेळत बस, इथे खेळत बस. ती बाटली दे, चल ती बाटली दे. नंदू दादा लाईक केलं मी, होय का? Thank you दादा. कशाला रे? हा कुठं जायचं बाळा? बघा जुळी बाळ आहे ती आमची, 1 वर्षाची. कसा कालवा करते ती काय, सगळीकडे उचला उचली फेका फेकी करते सगळं. ओ बाया, ओ गो चिमणा बाया, ओ गो चिमणा बाया, ओ गो चिमणा बाया, ओ गो चिमणा बाया. बाय बाय कर, बाय बाय बाय. आयो बाय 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 करायचा. हां बाय बाय. नीट बाय बाय कर बरं, बाय नीट बाय बाय करायचं. Bye bye tata. अरे तसं हात लावायचा नाही, हात लावायचा नसतो. टाटा म्हण, टाटा. शांत मुलगी आहे. किरण पवार. ए इकडे हो ना दादा. नको ना दादा, घ्यायचं नाही मोबाईल, घ्यायचा नाही बाळा. तुला घेऊ, तुला घेऊ, काय करावं? बाय बाय नंदू दादा. हा ही बीच घे म्हणाले, ही बी घे म्हणते काका. लय आगाव आहे ती ग लेकर. हा दादा दाखवतो मी आता. दादा दादा बाय बाय कर. टाटाय टाटाय. मोबाईल हात लावत असतो दादा. टाटाय म्हण बर. नाही म्हणत. बाय बाय कर. <laughs> लय आगाव आहे रे. अयो नको ले बाला. अयो तुला लावायचं आहे ना? लाव लाव. ताताय म्हण बर, ताताय ताताय. नीट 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 टाटा कर. टाटाय. मग उतरा, दोघांना बी घेत नाही. हा या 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 या. नीट करावं. या या म्हणून नीट नीट. हा नीट नीट. या या या. हा हा या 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 या. आता ती घे म्हणायला लागले. हा दोघांना बी नको, दोघं बी खाली खेळा. चला दादा, टाटा म्हण, टाटा. लांब न म्हणायचं असतं बाळा, टाटा. ती बी घे म्हणाले. आगाव दोघाला बी नको. चला, दोघाला बी नको, राहू द्या. बरं चला, दोघं दोघं बी घ्या ती. चला चला चला, सरका, दोघं बी घ्या. चला, एक जणाला घेतलं की दोघं बी घेऊन आले. आता नाही रे बाई ना बाबा. तर मी ठेवू का? हा, जर खायचंय का जरा? तुला खायचंय का? धर मग, धर धर दादा. नको का? चला, ठेवू का फ्रीज मध्ये ठेवू का? टाटाय. तर ती भरणी आणा, चला भरणी आणा, चला. नाही बाबा, घेत नाही मी बाळाला माझ्या. कोणी कोणी खाली सगळा राडा केला एवढा. काय त्यात? काय नाही बाळा, काय नाही. आहे का मोबाईल मध्ये बघायसाठी एवढा कालवा आहे. हं? ना माझं बाळा. Mamma mamma. Lollipop कुठं आहे? दोघांना दोन धरा धरा. कसं सगळ्या रानमाळ केले भरण्या. आता घासून आणले ते मी.
ओ ओ ओ खावा खावा नका. छान छान आहे, छान छान आहे. अयो, छान छान दादा, छान छान दादा, छान. सारखा महाग कुठे गेलं? ऐक ऐक, अयो, कुठं टाकताय ग ही पोरगा? आगाव झाले पोरग. नको, राहू दे. बसलाय ना त्यानं वर. का रे पिल्ल्यानो? या फटाफट लाईव्हवर या म्हणा, लाईक करा. ओ बाय, कसं पडलं खाली? त्याचं बी घेऊन आलाय होय तू? आणि बघू त्याचं तसंच दे. धर तू तुझं, धर दादा. येड्याने करतय आगाव. आगाव आहे तू. थांब थांब, ह्याला लय आगावपणा यायला लागलाय. का करायला लागलाय तू आगावपणा? चल इकडे या दादू. चला चला. काय तर तुझं घेतलंय वय? धर दादा. तू कशाला खाली टाकलं ग बाया? छान आहे माझा दादा.
नको ना बाळा तसं करू. काय रे चिमणा बाय, काय ग चिमणा बाय? रडू नये. घेऊ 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 माझ्या पाखराला. ह्याच्यात मोबाईल मध्ये बघायचंय. काय कसं केसाच केलंय ग माझ्या पाखरानं. टोपी काय केली तुझी? टोपी काय केली? कुठं भयानं घेतली? ए काय दादा, काय घेतली त्याची टोपी? हा, कसं फोडलंय तू? छान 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 छान, खा खा. फोडलंच काय तो? घ्यायचं नाही. नको रे राजा, नको रे राजा, नको बाळा. बर घे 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 घे. धर बाळा. तो तुझा घे तुला. <laughs> छान नाही? किती छान छान आहे ग माझं पाकलं. अयो. बस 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 बस. तोंड कसलं करते ग बाय, कसं पण तोंड करते ग बाय. अयो अयो, काय ग, काय ग, काय वाकून बघते ग? अयो, छान नाही एवढंच गोळा होस तर तोंड. अयो, असं करू नये बाबा. उठ उठ. छान छान नाही, छान छान नाही. का ग बाया? आता धराज नाही, चिकट होते हात. घेतो, दिलं घे. बस का बाळा, बस. दुसरं घ्यायचं आहे, जाऊ दुसरं घ्या, जा जा दुसरं घे. कुठं जायचं? कुठं? पप्पाचे जाऊ मग, उतरा खाली. कोण आहे? कोण आहे? बाय बाय करताय, बाय बाय करताय. आणि तो दादा कुठे गेला? दादा, दादा हाक मार, दादा हाक मार. दादा इकडे हात धुऱ्या, दादा इकडे हात धुवायला. हिर दादा हात धु, चल चल हात धु, चिकट. चल इकडे दादा, इकडे इकडे चल, हात धु चल. लय टाइम झाला दादा, झोप चल. आण काढून दे की आण. तिथं कोणी फोडून टाकले? किती फोडून टाकले? किती फोडून टाकले? घे. मम्मा मम्मा चला.